सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दारू पिण्यास पैसे दिले नाही याचा राग मनात धरून पाच ते सहा जणांच्या टोळक्यानं पेट्रोल पंपावर जाऊन दोन कामगारांना मारहाण करत धारदार शस्त्रानं हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत घडलेला आहे. इर्शाद युसुफ सय्यद यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. नाशिक रोड ते बिटको चौकात असलेल्या पेट्रोमाइन पेट्रोल पंपावर इर्शाद युसुफ सय्यद हे काम करतात. दोन जून रोजी ते कामावरून घरी परतत असताना वॉस्को चौकात त्यांच्या ओळखीचे रोहित गायकवाड आणि विकी असे दोघे तिघे आले. त्यांनी दारू पिण्यासाठी पैसे मागितले. सय्यद यांनी पैसे देण्यास नकार दिला. दरम्यान याचाच राग मनात धरून चार जून रोजी रात्री रोहित गायकवाड, सुमित खरे, विकी आणि त्याचे इतर चार ते पाच साथीदारांनी इर्शाद युसुफ सय्यद आणि त्यांचे साथीदार वाहिद शेख यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तसंच पेट्रोल पंप जाळून देण्याची धमकी दिली. तसंच पेट्रोल पंपावर दगडफेक करत पलायन केलं. दरम्यान सय्यद यांनी दिलेल्या तक्रारीनुसार हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांनी याबाबत अधिकची माहिती दिली आहे.
उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल रात्री अकरा वाजेच्या सुमारास बिटको चौकातील इंडियन ऑइलचा तैसिन खान यांच्या पेट्रोल पंपावर एक पेट्रोल पंपावर सेल्समन इर्शाद युसुफ सय्यद व एकोणचाळीस वर्ष याचे दोन दिवसापूर्वी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत वास्को चौकात त्याच्या ओळखीतील रोहित गायकवाड, सुमित खरे व विक्की नावाच्या मुलाशी पैसे दारू पिण्यासाठी पैसे मागण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. त्याचा राग येऊन ह्या तीन आरोपी आणि त्यांचे जे चार ते पाच साथीदार होते यांनी पेट्रोल पंपावर येऊन सेल्समन इर्शाद सय्यद यास हातबुक्कीने मारहाण केली. तसेच भांडण सोडवण्यासाठी इर्शादचा मित्र गेला असता त्यातील एका त्यांच्या साथीदाराने चॉपरचा वापर केला असून परंतु त्या चॉपरचा वार चुकवलेला चुकवलेला आहे आणि त्यांनी जाताना त्या पेट्रोल पंपला इर्शादच्या दिशेने दगडफेक केली होती. यावरून आम्ही अंबड उपनगर पोलीस स्टेशनला सी आर नंबर दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे पंधरा दोन, एकशे पंचवीस अ, तीनशे एकावन्न तीन तसेच भारतीय शस्त्रीय अधिनियम चार पंचवीस प्रमाणे सदरचा गुन्हा दाखल केला आहे. ते आरोपींचा शोध सुरू आहे. त्यांना लवकरच आम्ही अटक करून अटक करणार आहोत सदर गुन्ह्यामध्ये.
दरम्यान मारहाणीचा हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी या टोळक्याला ताब्यात घेतलेला आहे. तसेच त्यांच्या विरोधात उपनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.